अहो, ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हाच तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना, अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथंच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे आणि या तयारीचा धसका मला वाटतं समोरच्यांनी घेतलेला आहे. म्हणून ही सर्व जी काय आज चालू आहे, प्रभाग रचना असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, आज तुम्ही बघितलं असेल ठाणे शहरामध्ये या ठाणे महापालिकेमध्ये आम्ही विविध पदं या ठिकाणी भूषवलेली आहेत. आज या ठाणे महापालिकेची अवस्था एवढी खराब झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल घोडबंदर परिसरातून इकडे यायचं असेल दीड तास त्या ठिकाणी लागतो, रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल शहराच्या कुठल्या भागात पण जा, वाहतूक कोंडी हा विषय आहे. आज कित्येक भागामध्ये पाणी मिळत नाही, आज कित्येक प्रभागामध्ये स्वच्छतेचा अभाव आहे. आणि अशा पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल कुठल्याही कायदा सुव्यवस्था त्या ठिकाणी बरोबर नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये निवडणुकीचे वेध लागले आणि आज त्यांना जसं महापालिका चं ज्या पद्धतीने त्यांनी महापालिका त्या गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये हे केलेले आहे, त्यामुळे जनतेला मी या आवाहन करेन की अशा लोकांना त्या ठिकाणी तुम्ही मतदाना मतदान करू नका आणि यांना घरी बसवा, जेणेकरून ही ठाणे महापालिका या ठिकाणी चांगल्या लोकांच्या हातामध्ये जाईल.